आमचा देश हा एक गुलदस्ता आहे. ज्याप्रमाणे विविध प्रकारची रंगीबिरंगी फुले गुलदस्त्यात विविध प्रकारचे सुगंध पसरवतात, त्याप्रमाणेच आपला देशही असाच आहे. गंगा जमुना तहजीब, विविधतेत एकता आणि परस्पर बंधुभाव याचं सौंदर्य आटण्याचाही प्रयत्न आहे. यात मात्र अशी अनेक उदाहरणे आहेत जी आशा निर्माण करतात आणि ती पाहता परदेशातील परस्पर बंधुभावाची जडणघडण इतक्या सहजासहजी तुटणार नाही असे वाटते. या गावातील सर्व समाज बांधव एकत्र येऊन उत्साहाचा आनंद घेतात. या गावात महादेव मंदिराचा चबुतरा येथील जमा मस्जिदीच्या मागील भिंतीला जोडलेला आहे आणि रस्त्याच्या पलीकडे हनुमान मंदिर आहे. एकात्मता आणि बंधुभावाची साथ हीच या गावाची शान आहे. बुलढाणा जिल्ह्यातील KHAMGAON तालुक्यातील लोकसंख्येच्या सुमारे तीन हजार आहे. येथील ग्रामस्थ राष्ट्रीय एकात्मता आणि प्रेमाने आपले जीवन व्यतीत करतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गावात मस्जिदीच्या मागच्या भिंतीला लागून महादेवाचे मंदिर आहे आणि त्यासमोरच रस्त्याच्या बाजूला एक हनुमान मंदिर आहे. जळका भडक गावाची लोकसंख्या असून सुमारे पाचशे आठ घरे आहेत. त्यापैकी सुमारे तीस घरे मुस्लिम समाजाची असली तरी या गावात माळी समाज, कुंभी समाज, पाटील समाज इत्यादी समाज बंधुभावानी राहतात. गावाच्या सरपंच कविता संजय पवार, उपसरपंच सरला किशोर कोंडे आहे. विशेष म्हणजे या गावाला बॅरिस्टर स्व त्रिंबक उर्फ दादासाहेब केशव भडंग हे प्रसिद्ध वकील म्हणून ओळखले जायचे आणि सामाजिक कार्यात ते नेहमीच अग्रेसर असायचे. याशिवाय त्यांचा गावात, समाजात आणि सर्वच बाबतीत सहकार्य मिळत होता. जळका भडंग हे भडंग घराण्याचे मूळ गाव आहे. सन एकोणीसशेच्या सुमारास हे गाव भडंग कुटुंबाने दत्तक घेतले होते. गावात भडंग कुटुंबाची कुलदैवत रेणुका मातेचे मंदिर असून अजूनही अस्तित्वात आहे. सुनील भडंग यांच्या सांगण्यानुसार कुटुंबियांचे कोणत्याही शुभकार्यासाठी भडंग येथे रेणुका माता मंदिरात येऊन दर्शन घेतले जात आहे. ही या घराण्याची तिसरी पिढी आहे. जमा मस्जिदीचे विश्वस्त अब्दुल रफिक यांनी मशिदीबाबत सांगितले की ही मस्जिद खूप जुनी आहे, म्हणजेच सुमारे नव्वद वर्षे जुनी आहे. आजपर्यंत गावातील दोन मंदिर आणि एक मस्जिद आसपास आहे, त्यावर कोणताही वाद झाला नाही. हिंदू मुस्लिम बांधव आणि इतर समाजातील लोक बंधुभावाने आणि एकात्मतेने राहतात. या कठीण काळातही या गावातील ग्रामस्थ आपल्या पूर्वजांची परंपरा एकात्मतेने, अखंडतेने पुढे नेत आहे. जेव्हा आपल्यासमोर अशी गावातील उदाहरणे आहेत तेव्हा आपण शहरवासियांनी सुद्धा या गावापासून प्रेरणा घ्यावी.
आमच्या गावात लोकसंख्या तीन हजाराच्या वर आहे आणि आमची मस्जिद आणि म मंदिर जवळजवळ आहे आणि पूर्वीपासून आमचे एकोप्यानं आम्ही राहत आहोत.
मंदिर.
आजपर्यंत काही भानगडा झाल्या नाहीत आणि होणार बी नाहीत, असा आमचा माहोल आहे.
हां.
जलका भड़ंग है. यहाँ पे ये लोक संख्या तीन हज़ार है और यहाँ की जो मंदिर मस्जिद है ये पुराना है, सबसे सत्तर अस्सी साल पुराना है। और यहाँ पे जो हम एक साथ रहते हिंदू मुस्लिम करके, यहाँ पर कोई अभी तक ना दंगा हुआ, ना झगड़ा हुआ, ना कुछ भी नहीं हुआ। एक साथ रहते, एक समानता के साथ रहते हैं।
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.